की पुण्यामध्ये जेव्हा निखिल वागळे, विशंभर चौधरी आणि असीम सरोदे जाणार होते तेव्हा राजकीय कार्यकर्त्यांनी एका राष्ट्रीय पक्षाच्या राजकीय कार्यकर्त्यांनी सांगितलं कुठल्याही परिस्थितीत ही सभा उधळून लावू. पोलिसांनी त्याला अटक का नाही केली जिने ही धमकी दिल्यानंतर? पोलीस तिथे निष्क्रिय का झाले? पोलीस निखिल वागळे जेव्हा चालत निघाले तेव्हा पोलिसांनी कडक का नाही केलं? एवढं सगळं माहीत असून सुद्धा तिथे 144 कलम का नाही लावलं? आणि पोलीस त्यांना सांगतात तुम्ही मीटिंग नका घेऊ, तुम्ही मीटिंगमध्ये नका जाऊ. म्हणजे पोलिसांनी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं रक्षण करायचं की अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटणाऱ्यांचं रक्षण करायचं, हा प्रश्न आता महाराष्ट्रात निर्माण झाला. म्हणजे विरोधकांना बोलूच द्यायचा नाही, विद्रोहाचा आवाजच बंद करायचा, तर किती दिवस तुम्ही का चालणार? तुमच्याच राजवटीमध्ये पानसरे गेले, तुमच्याच राजवटीमध्ये दाभोळकर गेले, तुमच्याच राजवटीमध्ये कलबुर्गी गेले, तुमच्याच राजवटीमध्ये गौरी लंकेश गेली. मागच्या 2 आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जे जे काय घडलं तिथे महाराष्ट्राची ओळखच बदलली आहे. फुले, शाहू, आंबेडकर गेले, आता फक्त महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची ओळख ही रिवॉल्वर आहे. इल्लीगल रिव्हॉल्वरची लायसन्स किती जणांना मिळाली ह्याचं एक चौकशी आयोग नेमा, मग तुम्हाला कळेल लायसन्सेस कोणाला कोणाला दिली आहे आणि किती किती लाखात दिली आहेत. लायसन्स देण्याचा भाव 20-20 लाख रुपये होता. 20 लाख रुपये लायसन्ससाठी खर्च करणारा माणूस हा काय चांगला असतो? हा काय इमानदार असतो? 20 लाख असतात कोणाच्या खिशामध्ये? 20 लाख द्या आणि लायसन्स घ्या अशी जाहीर भूमिका या सरकारची होती. त्याच्यावरती हे पोलीस महासंचालकांचं पत्र आहे. हे पत्र त्यांनी लिहिलंय महाराष्ट्राच्या जनतेला पत्र. महाराष्ट्राच्या जनतेला पत्र लिहित असताना त्या म्हणतात हे माझे बोल नाहीत, संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाची सुरक्षा सुनिश्चित करणे हे माझे प्राधान्य आहे. माझा विश्वास आहे की सेवा करत असलेल्या जनतेचा विश्वास आणि पाठिंबा जिंकल्याशिवाय आमचे कार्य कुचकामी आहे. पण या गोष्टीची दखल घेणे आवश्यक वाटते की काही स्तरावर जनतेचा आपल्या पोलीस दलावरील विश्वास कमी झाला आहे. जर पोलीस दलावरचा विश्वास कमी झाला आहे असं महासंचालक म्हणत असतील तर ह्या महासंचालकांनी सरकारचेच कपडे उतरवले.
सरकार म्हणजे पोलीस, आणि पोलिसांचा विश्वास कमी झाला म्हणजे या सरकारवरचा विश्वास कमी झालाय असं महासंचालक सांगतायत. ह्याच्यापेक्षा वेगळं काय असावं? आणि म्हणूनच आम्ही सगळे भेटलो की तुम्ही हे सरकार बरखास्त करून टाका. त्या घोसाळकरला त्या बिचाऱ्या लहान घोसाळकरला कसा मारला, भीतीच राहिली नाही पोलिसांची. राजकीय हस्तक्षेप आणि राजकीय आशीर्वाद म्हणजे ज्याला पोलीस स्टेट म्हणतात की विरोधकांना मारतच जायचं आणि आपल्याकडे आलेल्या गुंडाला सुद्धा वाचवत जायचं, तसे प्रकार इथे सुरू झालेत. पुण्यामध्ये गुंडांची त्यांनी काय 240 गुंड वगैरे घेऊन त्यांची काहीतरी परेड बिरेड काढली, त्याच्या रील्स निघाल्या. म्हणजे पोलिसांची भीतीच संपली आहे. पोलिसांची भीती कोणाला? विरोधी पक्षाच्या आमदारांना, विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना. लावा MPD, लाव करा तडीपार. हे मी स्वतः बघितलंय माझ्याकडे. मी हे दुसऱ्याकडे बघून सांगत नाही, माझ्याकडे बघून सांगतो. माझ्या 40 कार्यकर्त्यांची MPDA ची यादी तयार आहे. अरे मर्दों के जैसे लढो ना, नामर्दों के जैसे पीछे से क्या आते हो? त्यामुळे आम्ही हे गव्हर्नमेंट बरखास्त करावं, राष्ट्रपती राजवट लावावी आणि एकंदरच जे भीतीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार करण्याचा जो प्रयत्न सरकार करतंय, दुसरं कोणीही करत नाहीये. सरकार आपल्या नावावरती लागलेला काळीमामुळे घाबरलेली आहे आणि घाबरलेलं सरकार हे कसं ना कसं करून विरोधी पक्षाला घाबरवण्याचं काम करतायत, जेणेकरून विरोधी पक्ष शांत बसेल आणि आपल्या विरोधात बोलणार नाही. असं होणार नाही. आम्हाला गोळ्या मारल्या तरी चालतील, पण आमच्यासारखी अनेक लोक आहेत जे हा अन्याय सहन करणार नाही आणि विद्रोहाचा आवाज आम्ही कोणालाही शांत करू देणार नाही.
सर, संतोष बांगर यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. ते मुलांना सांगत आहेत की तुम्ही उपाशी राहा, मात्र वडिलांना मलाच मतदान करायला लावा, म्हणजे पालकांना.
म्हणजे आता हे हास्यास्पद आहेत. ते संतोष बांगर जोकर आहेत, त्यांचं फार काय सिरियसली घ्यायला नको. पण हे म्हणजे लागोपाठ महाराष्ट्रामध्ये घडतंय. स्वागतासाठी लहान पोरं बसवून ठेवायची. ते अनिल पाटील नावाचे आमदार आहेत, मंत्री आहेत, त्यांनी लहान पोरं स्वागतासाठी बसवून ठेवलेली आहे रस्त्यावरती.